नमस्कार, मी माधुरी जांभुडे, परमात्मा एक नागभीड यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बाबांच्या कुटुंबातील अनुभव मी आपल्या अल्पशा बुद्धीनुसार या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सन 1951च्या एप्रिल महिन्याची ही घटना आहे. बाबांच्या ज्येष्ठ बहिणी श्री बाळकृष्ण रावांची पत्नी श्रीमती सीताबाई यांना स्वप्नात बाबा हनुमानजीने आकाशात उडण्याच्या स्थितीमध्ये दर्शन दिले आणि आकाशवाणी केली की बाबांच्या 5 भावाच्या कुटुंबात जी बाई गरोदर आहे त्या बाईला मुलगाच होणार आणि त्या मुलाचे आयुष्य फक्त 3 महिने राहणार आहे, त्यानंतर तो इहलोक सोडून जाईल. त्यावेळेस श्री नारायणरावाची पत्नी हे 7 महिन्याच्या गरोदर होत्या. त्या बाईला 9 महिने पूर्ण झाले आणि 1 जुलै 1951 रोजी त्या बाईने एका गोंडस पुत्ररत्नाला जन्म दिले. आकाशवाणी खरी ठरली. श्री नारायणरावाकडे येणारे पहिले अपत्य हे पुत्र असल्यामुळे सगळीकडे आनंदी आनंद झाला. बाळाला पाळण्यात घालण्यात आले. गरीब परिस्थिती असूनही मुलाचे बारसे थाटात पार पडले. मुलगा दिवसेंदिवस वाढत होता, छान खेळत होता. त्याला कधी ताप आला नाही, कधी सर्दी झाली नाही, दूध पित नाही किंवा सारखा रडत राहते या प्रकारची कोणतीही तक्रार झाली नाही. त्यामुळे तो सगळ्यांचा आवडता होता. त्याचे कौतुकही तितकेच होते. तो 3 महिन्याचा होईपर्यंत त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. भगवंताची लीला न्यारी या म्हणीप्रमाणे आकाशवाणीप्रमाणे 3 महिने पूर्ण झाली आणि दुसऱ्याच दिवशी मुलगा अचानक आजारी पडला. त्याचे शरीर थंड झाले, शरीराची हालचाल बंद झाली. डॉक्टरांच्या उपायाला यश येत नव्हते. सकाळची वेळ होती. मुलाचे वडील श्री नारायणराव त्याला घेऊन महान त्यागी बाबा जुमदेवजीकडे आले. ते मुलाचे वडील खूप रागात होते. ते मुलाच्या मोहमायेत गुंतले होते. त्यांच्याबरोबर कुटुंबातील सर्व मंडळी पण गोळा झाली आणि मुलाला बाबांच्या खाली झोपवण्यात आले. ते रागारागाने म्हणाले, आपल्या घरात जर बाबा आहेत तर मुलगा जगायलाच पाहिजे, तरच परमेश्वर खरा आहे, अन्यथा परमेश्वर प्राप्ती खोटी आहे. बाबांना हे परमेश्वराबद्दलचे उद्गार ऐकून खूप वाईट वाटले. त्यांच्यासमोर खूप मोठा प्रश्न उपस्थित झाला. आपल्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचे असे वाक्य योग्य नाही असे त्यांना वाटले. बाबा निराधार अवस्थेमध्ये आले आणि कुटुंबातील लोकांना उद्देशून म्हणाले, बाबा हनुमान जी ने उस बाई को बताया था कि बच्चा 3 महीने का आयुष्य लेकर आने वाला है. 3 महीने का आयुष्य पूरा हुआ, अब इसे जाना है, अब इसे इसका आयुष्य दे दे. आणि आदेश दिला, कुटुंबातील लोग एक कतार पे खड़े हो जाए और जिसकी इच्छा है वो कहे कि मेरा आयुष्य इसे दे दो.
मेरा आयुष्य इसे दे दो. त्यावेळी सर्व पुरुष मंडळी आणि स्त्रिया एका रांगेत एका ओळीत उभी राहिली आणि विचारमग्न झाली. पण कोणाच्या तोंडातून शब्द निघत नव्हता की माझे आयुष्य त्या मुलाला द्या. सगळ्यांना त्यांचे आयुष्य त्यांना प्राणप्रिय होते. सगळ्यांना वाटत होते की आपण चूप जगावं आणि ते स्वाभाविकही आहे. काही वेळाने मुलाच्या आईने बाबाला विनंती केली, बाबा मला विचार करायला 2 तासाची मुदत द्या. बाबांनी त्या बाईला 2 तासाची मुदत दिली आणि निराकार बैठक संपली. मुलगा तिथेच पडून होता. 2 तासांनी पुन्हा निराकार बैठक त्याच ठिकाणी बसली. सर्व मुलगा तसाच त्या अचेतन स्थितीत पडून होता. सगळे मंडळी गोळा झाली. बाबा निराकार अवस्थेमध्ये आले आणि कुटुंबातील लोकांना उद्देशून म्हणाले, परिवार के लोग सुनो, बच्चे को आयुष्य मिल गया है. खालील काहीच सांगितले नाही. बाबांचे हे शब्द त्यांच्या मुखकमलातून बाहेर पडताच मुलाने एकाएकी जोरात रडायला सुरुवात केली. सर्व थक्क झाले आणि सर्व थक्क झाले. त्यांना माहीत नव्हते की मुलाला आयुष्य कुठून आले, काय आले. या बाबतीत बाबांनी कोणत्याही प्रकारचा उल्लेख केला नाही. अशा प्रकारे भगवंताची लीला न्यारी ही मन बाबांनी सिद्ध करून दाखवली आणि परमेश्वर खरा आहे हे पण सिद्ध करून दिले. 15 दिवसांनी त्या मुलाची आई अचानक आजारी पडली. खूप औषध उपचार झाले. कुटुंबातील लोकांनी भगवंताला विनंती केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. त्या बाईने 2 तासाची जी मुदत मागितली होती त्यामागील कारण काय, तिची इच्छा काय, या बाबतीत कोणालाही काही सांगितले नव्हते. आणि काही दिवसांनी ते परमेश्वराला प्रिय झाली, हे जग सोडून गेली आणि मुलगा काही आहे. त्यावेळेस बाबांनी सांगितले की ह्या बाईने आपले आयुष्य आपल्या मुलाला दिले. तिने सर्वांसमक्ष काही सांगितले नाही, पण तिने बाबाला अशी विनंती केली होती. यावरून आईची ममता किती महान आहे, तसेच एकाचे आयुष्य संपवून ते दुसऱ्याला देत आहे ते या उदाहरणावरून ह्या मार्गाने हे सिद्ध करून दाखवले आहे. खरोखरच हा मार्ग मानवधर्म इतरांच्या तुलनेने खूप जगावेगळा मार्ग आहे.
जसे वाराणसी आईने आपले आयुष्य महान त्यागी बाबा जुमदेवजीला दिले, तसेच त्या मुलाच्या आईने आपले आयुष्य आपल्या बाळाला दिले व कुटुंब व परिवारामध्ये चालत असताना तत्वशब्द नियमाचं पालन केल्यामुळे आपल्याला योग मिळते, असे या अनुभवाच्या माध्यमातून सिद्ध होते. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यांना माझा नमस्कार.